अ, माझे नाव अधिक अण्णासाहेब माळी, राहणार मालगाव. अ, ऋषी ॲग्रोच्या अ, ट्रीटमेंटनं सगळा प्लॉट क्युअर केलेला आहे. अ, त्यासाठी लॉंगर अमिनो लांबीसाठी आपण वापरलेला आहे. अ, सिल्मो, अ, शक्ती, कुजीसाठी संजय आणि फंजी वापरलेला आहे. अ, कुजून देखील एवढं दावणीसाठी तेज वापरलेलं आहे.
दावणे
तरी पण असा प्लॉट म्हणजे तेरा तारखेचं एवढं वातावरण खराब असताना देखील काय प्लॉट आपला म्हणजे फंजी आणि संजीवनी वापरल्यामुळं प्लॉट वाचलेला आहे आपला काय.
ते हो का, आत्ता जे शेतकऱ्यांनी अनुभव सांगितला त्या अधिकांना माळी त्यांचा हा सुपर सोनाकाचा प्लॉट आहे, तेरा सप्टेंबरचा प्लॉट आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये एक वैशिष्ट्य की ऋषी ॲग्रोची पूर्ण शेड्यूल वापरलेला आहे. दुसरी गोष्ट पी जी आर पण ऋषी ॲग्रोचा पूर्ण वापरला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता बऱ्यापैकी Sangli जिल्ह्यात आणि मिरज कवठेमहांकाळ तालुक्यातला काही भाग किंवा बऱ्याच Sangli जिल्ह्यातल्या सर्वच भागात जे प्लॉटवर फंगस येण्याचा प्रकार वाढला आहे, म्हणजे नवीन एक रोग आहे, नवीनच आहे, त्याचं नाव आता प्राथमिक प्रथमदर्शनी त्या रोगाला कलेक्ट्रोट्रायकस नावानं म्हणून ओळखलं जातंय, परंतु अजून निश्चित नाही त्याचं नाव किंवा त्याची बुरशी निश्चित नाही. परंतु चांगलं नियोजन शेतकऱ्यांचं असल्यानंतर ह्या प्लॉटमध्ये कुठेही कलेक्टोट्रायकसचा मी प्लॉट फिरून बघितला आता तर कुठेही त्या मण्यावरती डाग येऊन सडण्याचा रोग म्हणू आपण कुठेही दिसून येत नाही. म्हणजे ही जी लावण पद्धत आहे, जरा बाजूला जरा खालनं खालनं कॅमेरा म्हणा, जी लावण केलेलं आहे, बागेचं जे ठेवण केलेले आहे, झाडांचं व्यवस्थापन केलेलं आहे, ही जर असं व्यवस्थापन केलं तर कुठलाही दावणी किंवा तुमचा म्हणजे नवीन घडावर येणारा फंगस असेल असा कोणताही रोग नाही. त्यामुळे चांगलं लावण आणि चांगलं काम केलेल्या बागेत कव्हरेज चांगलं मिळत असेल त्या द्राक्षाच्या बागेत ह्या समस्या रोगाच्या येत नाहीत असं ह्या प्लॉटमधनं दिसून येतंय. आणि मी आणखी तुम्हाला दोन तीन ठिकाणी मी जाऊन बघणार आहे, तिथं पण तुम्हाला त्याचं ही कव्हरेज आणि व्यवस्थापन चांगलं असल्यानंतर रोग हा साध्या साध्या औषधानं सुद्धा कंट्रोल मिळतो. ह्याचं ही एक उत्तम उदाहरण म्हणजे ह्या प्लॉटचा, या सुपर सोनाकाचा प्लॉट आहे. ह्यांचं जवळजवळ सुपर सोनाका, माणिक चमन, एस एस एन सगळ्या प्लॉटमध्ये जर आत्ता पाहणी केली असता सात आठ दहा एकर बाग आहे तर कुठेही व्यवस्थापन चांगलं असल्यामुळं, कव्हरेज चांगलं असल्यामुळं दावणी असू दे, भुरी असू दे किंवा तुमचा नवीन आलेला हा फंगस असू दे, मण्यावर डाग येऊन सडण्याचा कुठलाही प्रकार तसा दिसून येत नाही. हा प्लॉट पूर्ण मऊ पडलेला आहे, आता साखर भरायला लागलेली आहे, परंतु सिंगल सुद्धा कुठं स्पॉट नाही. बागायतदारांनो, आपण सर्व द्राक्ष बागायतदारांनी व्यवस्थापनाकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे असं एक माझं मारुती चव्हाण मत आहे, माझं मत आहे. मी मारुती चव्हाण, पलूस, तालुका पलूस, जिल्हा Sangli. माझा फोन नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी, आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक.